जरांगे पाटील यांनी या महाराष्ट्रा नमस्कार, मी लक्ष्मण हाके. आम्ही वडीगोद्रीला ओबीसी आरक्षणाच्या संदर्भात आम्ही उपोषण केलेलं होतं. हे उपोषण झाल्यानंतर त्या उपोषणामध्ये महाराष्ट्र शासनाच्या शिष्टमंडळानं आम्हाला काही आश्वासनं दिलेली होती आणि त्या आश्वासनांची पूर्तता या शासनानं आजपर्यंत केलेली नाही. हा एक आमचा पहिल्यांदा या प्रेसचा उद्देश आहे. आणि दुसरी गोष्ट अशी आहे, आत्ता जे महाराष्ट्रामध्ये जे वातावरण निर्माण झालेलं आहे या वातावरणाच्या संदर्भात या महाराष्ट्रामधल्या ओबीसी, व्हीजेएनटी, एस बी सीच्या मनामध्ये जी एक संभ्रमावस्था आहे त्या संभ्रमावस्था डोळ्यासमोर ठेवून मी आज प्रेसला तुमच्यासमोर सामोरं जात आहे. आज या महाराष्ट्रामध्ये मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांनी या महाराष्ट्रामध्ये जी शांतता रॅली, बघा शांतता या शब्दाचा अर्थ तुम्ही समजून घ्या, तमाम महाराष्ट्रामधल्या लोकांना मला सांगायचं आहे, शांतता रॅलीला शाळा कशा काय बंद ठेवल्या जातात? अनेक शहरांमध्ये शाळा बंद ठेवल्या गेल्या आहेत. सन्माननीय मुख्यमंत्री महोदय आणि महाराष्ट्राचे गृहमंत्री यांना माझी कळकळीची विनंती आहे की शांतता रॅलीला तुम्ही शाळा कुठल्या अधिकारामध्ये बंद ठेवल्यात? म्हणजे कायदा आणि सुव्यवस्था तुम्ही पाळू शकत नाही का? या प्रश्नाची उत्तरं आम्हाला मिळाली पाहिजेत. दुसरी गोष्ट, आम्ही उपोषणाला बसलो होतो त्यावेळी महाराष्ट्र शासनाने आम्हाला सांगितलेलं होतं बोगस कुणबी नोंदींच्या संदर्भात या महाराष्ट्रामध्ये ओबीसीनी लाखो हरकती घेतलेल्या होत्या, त्या हरकतींचं काय झालं या प्रश्नाचं उत्तर आम्हाला महाराष्ट्र शासनाकडून मिळालेलं नाही. आता याच्याही पलीकडे जाऊन ओबीसींचं आरक्षण, एस सी बी सीचं आरक्षण, कुणब्यांच्या नोंदी आणि ई डब्ल्यू एसचं आरक्षण असे अनेक प्रश्न या महाराष्ट्रामध्ये आहेत आणि ओबीसींच्या मनामध्ये या आरक्षणाला डोळ्यासमोर ठेवून प्रचंड असुरक्षिततेची भावना निर्माण झालेली आहे. आणि या प्रश्नाच्या अनुषंगानं महाराष्ट्र शासन पुढे येऊन या ओबीसींना अस्वस्थ करणार आहे का, असा प्रश्न आमचा मुख्यमंत्री महोदय आणि दोन उपमुख्यमंत्र्यांना आहे. तेव्हा काल परवाच जरांगे पाटील यांनी ते पस्तीस वेळा आम्ही क्षत्रिय मराठे आहोत, आम्ही मराठ्यांची अवलाद आहोत, अशा पद्धतीची वर्णवर्चस्वाची भाषा प्रत्येक सभेमध्ये बोलून दाखवली. आणि मग या पुरोगामी महाराष्ट्रामध्ये रिझर्वेशन किंवा घटनात्मक तरतुदी या जातीयंताच्या लढाईकडे घेऊन जाणाऱ्या असताना वर्णवर्चस्वाची भाषा या महाराष्ट्रामध्ये, क्षत्रियत्वाची भाषा या महाराष्ट्रामध्ये जरांगे पाटील बोलत असताना ओबीसी, भटक्या आणि एसबीसी बांधवांच्या मनामध्ये न्यूनगंडाची भावना या महाराष्ट्रामध्ये निर्माण झालेली आहे. तुम्ही म्हणाले ही कशी काय? तर हे प्रत्येक ठिकाणी येवल्याच्या सभेमध्ये म्हणाले यांना पाडा त्यांना पाडा. या महाराष्ट्रानं आजपर्यंत वैचारिक लढाई अनेक लढाया बघितलेल्या आहेत. एका पक्षानं किंवा एका अलायन्सनं दुसऱ्या अलायन्सना पराभूत करा म्हणणं किंवा वैचारिक मांडणी करणं हे या लोकशाहीमध्ये अपेक्षित असताना तुम्ही जाती आधारावरती वर्णवर्चस्वाच्या भावनेतून आम्ही कसे श्रेष्ठ आहोत, आम्ही कसे शहाण्णव कुळी आहोत आणि आम्हालाच कसा तो अधिकार आहे या भावनेमधून ओबीसीच्या उमेदवारांना पाडा म्हणणं ही खरं तर विचारांची लढाई नसून या पुरोगामी महाराष्ट्राला, पुरोगामी महाराष्ट्रातलं वातावरण शांतता बिघडवणारी मनोज जरांगे यांची भाषा या शांतता रॅलीच्या माध्यमातून या महाराष्ट्रासमोर दिसत असताना या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री मात्र त्यांना रेड कार्पेट घालत आहेत, त्यांना कुठल्याही प्रकारचा कुठल्याही प्रकारची विचारणा करत नाहीयेत. ओबीसींच्या मनामध्ये मात्र आम्ही ओबीसीमध्ये जन्माला आलो किंवा आम्ही भटक्या विमुक्त जाती जमातीमध्ये जन्माला आलो किंवा आम्हाला संविधानानं सिव्हिलायझेशनच्या प्रक्रियेमध्ये येण्यासाठी जे रिझर्वेशन दिलं गेलंय म्हणजे या महाराष्ट्रामध्ये काही चूक झाली आहे का? आम्ही या प्रवर्गात जन्म घेऊन आम्हाला जे आरक्षण मिळालंय म्हणजे आम्ही काय अपराधी आहोत का? आम्ही गुन्हेगार आहोत का? आम्ही कमी जातीत जन्माला आलो आहोत का? अशा पद्धतीची न्यूनगंडाची भावना या महाराष्ट्रामधल्या पन्नास ते साठ टक्के लोकांच्या मनामध्ये निर्माण झालेली आहे. आणि हा फुले शाहू आंबेडकरांचा महाराष्ट्र नसून इथं जरांगे नावाच्या माणसानं या महाराष्ट्रामधली शांतता आणि सलोखा बिघडवलेला आहे. याच्या पलीकडे जाऊन एकच मुद्दा मांडेन तुमच्या समोर आणि नंतर आपण प्रश्नोत्तर घेऊ. याच्यानंतर शरदचंद्रजी पवारांनी गेल्या एक दोन दिवसामध्ये अशी भूमिका जाहीर केलेली आहे की सर्व पक्षीय नेत्यांना एकत्रित बोलवा, जरांगेंना एकत्रित बोलवा आणि ओबीसीच्या आंदोलकांना एकत्रित बोलवा आणि विचार करा. पवार साहेब, गेले आठ नऊ दहा महिने हा महाराष्ट्र, बीडसारखं शहर, मराठवाड्यामधले अनेक तालुके, अनेक जिल्ह्याची ठिकाणं ओबीसी आणि मराठा यांच्यामध्ये जी अशांतता निर्माण झालेली आहे, आणि अशी परिस्थिती असताना पवार साहेब तुम्ही गेली सात आठ महिने एक चकार शब्द का बोलला नाही? किंवा मुख्यमंत्री महोदयांनी मागील काही दिवसामध्ये सर्व पक्षीय नेत्यांची बैठक घेतलेली होती, त्या बैठकीला तुम्ही का उपस्थित राहिला नाहीत आणि आता तुम्ही सर्व लोकांना एकत्रित बोलवा अशी जी तुमची भाषा आहे किंवा अशी जी तुमची भावना आहे, या भावनेचं मी प्रथमतः स्वागत करतो. आणि अशा पद्धतीची जर कुठं बैठक होत असेल तर त्या बैठकीला आम्ही तिथं जाऊ, आम्ही संविधानाची भाषा बोलू, आम्ही ओबीसीच्या न्याय हक्क अधिकाराची भाषा बोलू, आम्ही रिझर्वेशनची भाषा बोलू, आम्ही महाराष्ट्रातलं सामाजिक मागास जाती कोणत्या, त्यांना का म्हटलं जातं मागासवर्गीय, या संदर्भात आम्ही as per law as per कॉन्स्टिट्यूशनची भाषा बोलू. पवार साहेब तुम्ही मात्र ही बैठक लवकरात लवकर बोलवा, अन्यथा लोकसभेला तुम्ही या ओबीसी आणि मराठा बांधवांच्या संघर्षाचा फायदा घेऊन तुम्ही तुमच्या सत्तेची पोळी भाजलेली आहे हे या महाराष्ट्रानं पाहिलेलं आहे. आता याच्या पलीकडे जाऊन माझं असं म्हणणं आहे की ही सगळी मंडळी ओबीसी आणि मराठा बांधवामध्ये हे आंदोलन सुरू ठेवून, हा संघर्ष चालू ठेवून विधानसभेच्या निवडणुका काढून घेतील आणि मग माझं पुढचं वाक्य या महाराष्ट्रामधल्या अर्ध्याहून जास्त लोकसंख्या असणाऱ्या ओबीसींना असं असेल की विधानसभा निवडणुका संपल्यानंतर ओबीसीचं आरक्षण संपलेलं असेल, पंचायत राजमधलं आरक्षण संपलेलं आहे, शिक्षण आणि नोकऱ्याच्या एंट्री पॉइंटवरचं आरक्षण या महाराष्ट्राची विधानसभा संपल्यानंतर या ओबीसीचं आरक्षण संपलेलं असेल. आणि मग ओबीसी बांधवांना माझी कळकळीची विनंती असेल की पुन्हा तुम्ही म्हणू नका की आपलं आरक्षण संपत असताना, चॅलेंज होत असताना तुम्ही कुठं होतात. त्यामुळे तुमची सुद्धा भावना आहे, तुम्ही सुद्धा एकत्रित झालं पाहिजे. आणि हा जाब प्रत्येक विधानसभेमधल्या आपल्या लोकप्रतिनिधीला, प्रत्येक लोकसभेमधल्या आपल्या लोकप्रतिनिधीला आणि विशेष करून जेवढ्या जेवढ्या पक्षामध्ये ओबीसी सेलचे प्रमुख म्हणून काम करतात जे ओबीसी नेते, त्या सगळ्या नेत्यांना ओबीसी बांधवांनी येऊ घातलेल्या महिन्याभराच्या कालावधीमध्ये हा जाब विचारला पाहिजे. अदरवाईज विधानसभा निवडणुका संपल्यानंतर ओबीसीचं आरक्षण या महाराष्ट्रातलं संपलेलं असेल. प्रश्न
जरांगे म्हणतात की दोनशे अठ्ठ्याऐंशी जागा लढवणार, तुमची काय भूमिका आहे? तुम्ही तसंच करणार की तुमची काय भूमिका आहे?
आम्ही आता सध्या ओबीसीच्या आरक्षणासंदर्भात, हक्क आणि अधिकारासंदर्भात लढा लढत आहोत. आम्ही कुठेही कुणाला पाडण्याची भाषा बोललेली नाही. आमचं म्हणणं एकच आहे की ज्या ज्या विधानसभा क्षेत्रातून जे जे आमदार निवडून गेलेले आहेत कायद्याच्या सभागृहामध्ये, ती माणसं जर या महाराष्ट्रातल्या पन्नास टक्क्याहून जास्त लोकसंख्येच्या हक्क अधिकारासंदर्भात बोलत नसतील तर त्या सर्व आमदारांना आम्ही हा जाब विचारू.
आता ओबीसी वेडा राहिलेला नाही. ओबीसीच्या तरुणांना आपल्या हक्क आणि अधिकारासंदर्भात कळत नाही अशी जर कोणाची भावना असेल तर येऊ घातलेल्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये या महाराष्ट्रामधल्या सर्व लोकप्रतिनिधींना तुम्ही कायद्याच्या सभागृहामध्ये ओबीसीच्या बाजूने बोललात का? आंदोलनं सुरू होती त्यावेळी लोकलच्या लोकप्रतिनिधींनी त्या आंदोलनाला सपोर्ट केला का? तिथं जाऊन भेट दिली का? या प्रश्नाचा जाब इथला ओबीसी येऊ घातलेल्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये निश्चित विचारेल.
तुम्ही आता निम्म्याहून जास्त महाराष्ट्र फिरला तर मोठा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला, गर्दी दिसली. मात्र ओबीसींच्या मनात काय आहे, काय प्रश्न आहेत, लोक काय सांगतात तुम्हाला?
ओबीसीच्या मनामध्ये एकच भावना आहे की ओबीसीचं आरक्षण हे टिकलं पाहिजे. ओबीसीला पंचायत राजमध्ये आरक्षण आहे, ओबीसीला विधानसभेमध्ये अथवा लोकसभेमध्ये आरक्षण नाही. लोकल बॉडीजमध्ये म्हणजे पंचायत राज, कुठेतरी सरपंच, कुठेतरी नगरसेवक, कुठेतरी एखादा महापौर बनतोय. आणि हे सुद्धा जर संपलं असेल, गेल्या तीन वर्षापासून या पुरोगामी महाराष्ट्रामध्ये पंचायत राजच्या निवडणुका होत नाहीत. गेल्या तीन वर्षापासून पालकमंत्री प्रशासनामार्फत इथल्या नगर परिषदा, इथल्या पंचायत समित्या, इथल्या महानगरपालिका चालवत आहेत. ही लोकशाही आहे. प्रशासनामार्फत अनेक शहरामध्ये कारभार चालवला जातोय. ही लोकशाही आहे. हा पुरोगामी महाराष्ट्र आहे. आणि गेल्या तीन वर्षापासून ओबीसीच्या पंचायत राज आरक्षणाच्या संदर्भात सन्माननीय न्यायालयामध्ये, कोर्टामध्ये गेल्या तीन वर्षापासून हिअरिंग होत नाहीये आणि महाराष्ट्र शासन त्या सन्माननीय न्यायालयाला एक विनंती करत नाहीये की तुम्ही लवकर हिअरिंग घ्या, लवकर ओबीसी आरक्षणाचा प्रश्न सोडवा, आम्हाला इथल्या लोकल बॉडीच्या निवडणुका घ्यायच्या आहेत. मला वाटतंय हा ओबीसीच्या हक्क आणि अधिकारांची पायबल्ली या पुरोगामी महाराष्ट्रामध्ये होती.
मराठा क्रांती ठोक मोर्चाकडनं प्रत्येक पक्षाच्या प्रमुखांना निवेदन देण्यात आले, त्यांच्याकडनं आश्वासन घेण्यात आले मराठ्यांना आरक्षण देण्यासाठी ओबीसीतून. तसं ओबीसी समाजाकडनं कोणी या नेत्यांना जाब विचारणार आहात का? त्यांच्या घरासमोर जाणार आहात?
ओबीसी खरं तर शोषित आहे, वंचित आहे, अनऑर्गनाइज्ड आहे. ओबीसी लोकप्रतिनिधींच्या घरी आजही जायला घाबरतो. मी महाराष्ट्रातलं वास्तव सांगतोय. आजही ओबीसी सेलचा प्रमुख ओबीसीच्या आंदोलनाला पाठिंबा देताना दिसून येत नाही. हे जबाबदारीने सांगतोय. सुज्ञास या गोष्टी सर्व कळत असतील. आज एकही महाराष्ट्रातल्या विधानसभेमधला आमदार या महाराष्ट्राच्या विधानसभेत तर सोडाच, पण कुठल्याही ओबीसीच्या आंदोलनाला पाठिंबा देताना दिसून येत नाही. उलट ओबीसीच्या आंदोलनाला गृहीत धरलं जातंय, इग्नोर केलं जातंय आणि एका बाजूला जरांगे पाटलांना मात्र करोडो रुपयांची खैरात वाटली जाते, दिली जाते. प्रत्येक शहरात गेल्यानंतर त्यांचं कमानी लावून स्वागत केलं जातंय.
प्रत्येक विधानसभा मतदारसंघामधला आमदार म्हणजे एका बाजूला हे आमदार जरांगे पाटलांच्या आंदोलनाला, रॅलीला सहकार्य करतायत आणि दुसऱ्या बाजूला ओबीसी आरक्षणाच्या रॅलीला. एक उदाहरण सांगतो तुमच्या समोर, जबाबदारीनं सांगतो. सांगलीमध्ये आमचा ओबीसीचा मेळावा होता आणि तो मेळावा सर्व पक्षीय नेतृत्वाने तिथं येऊन त्या आंदोलनाला संबोधित करावं आमच्या सगळ्या संयोजकांची भावना होती. आम्ही सांगलीचे खासदार विश खासदार विशाल पाटील आणि विश्वजित कदम, आमदार विश्वजित कदम यांना आमची मंडळी विनंती करायला गेल्यानंतर विश्वजित कदमांनी त्या विनंतीला ठोकरून ते त्यांनी त्या मागणीची खिल्ली उडवली. एका काँग्रेसच्या कार्यकर्त्याला हे विश्वजित कदम म्हणाले, काय रे तुमची ओबीसीची लोक इथं मेळावा घेणार आहेत, काय अमित पारेकर तुला राष्ट्रपती व्हायचंय का? एवढं असंवेदनशील वक्तव्य विश्वजित कदम नावाच्या माणसानं सांगली जिल्ह्यामध्ये वक्तव्य केलं. तो एक अमित पारेकर नावाचा कार्यकर्ता आहे, तो साधा नगरसेवक सुद्धा नाही. त्यावेळी त्या पोरानं खाली मान घातली आणि गपचूप उभा राहिला. ज्या सांगली जिल्ह्यामध्ये साठ टक्क्याहून जास्त लोकसंख्या ही ओबीसींची आहे, ओबीसींच्या कार्यकर्त्यांकडे पाहण्याचा दृष्टिकोन इथल्या आमदार खासदारांचा जर असा असेल तर आम्हाला सामाजिक न्याय भेटला का? या प्रश्नाची उत्तरं आम्ही येऊ घातलेल्या निवडणुकामध्ये आम्ही निश्चित विचारू.
सांगलीचा तर तुम्ही उल्लेख केला, मराठा नेते नाही आले, पण ओबीसीचे कोण नेते आले होते तुमच्या?
ओबीसींचे नेते प्रकाशांना शेंडगे आले होते, छगनरावजी भुजबळ आले होते, मुस्लिम समाजासाठी आंदोलन करणारे शब्बीरभाई अन्सारी आले होते, अनेक लोक होती. पण मराठा आमदार, खासदार अथवा नेते मात्र निमंत्रण देऊन सुद्धा या आंदोलनाकडं, उपोषणांकडं अथवा मेळाव्यांकडं पद्धतशीर पद्धतीनं पाठ फिरवताना दिसून येतात. या प्रश्नाचं उत्तर हा फुले शाहू आंबेडकरांचा महाराष्ट्र आहे का, असा जाब आम्ही येऊ घातलेल्या निवडणुकीमध्ये या लोकप्रतिनिधींना निश्चित विचारू.
मनोज जरांगे आता अंतरवाली सराटीमध्ये पोहोचलेले आहेत. आजपासून त्यांनी इच्छुक उमेदवारांचे अर्ज सुद्धा मागवायला सुरुवात केलेली आहे आणि संपूर्ण मतदारसंघाचा डाटा सुद्धा मागितलेला आहे. एक प्रकारे त्यांनी उमेदवार उभे करण्याची तयारी सुद्धा सुरू केली.
हे बघा, मनोज जरांगे विधानसभेच्या निवडणुकीमध्ये एकही जागा उभी करणार नाही. मनोज जरांगे पाटील बिनबुडाचा लोटा आहे. लोकसभेच्या अगोदर हे म्हणाले की आम्ही एका एका लोकसभा क्षेत्रामध्ये आम्ही शेकडो अर्ज भरू म्हणाले. त्यानंतर त्या शेकडो अर्जांचं काय झालं काहीच माहिती नाही. परत म्हणाले आम्ही इथल्या सगळ्या खासदारांना पाडू. त्या आव्हानाचं काय झालं कुणालाच माहिती नाही. पण ज्यावेळी निवडणुका लागल्या त्यावेळी मात्र ज्या लोकांनी मनोज जरांगेंना आंदोलन करण्यासाठी प्रवृत्त केलं त्या लोकांच्या पक्षाला पाठिंबा देऊन ओबीसींचं नेतृत्व पाडण्याचं काम जरांगेंनी लोकसभा निवडणुकीमध्ये केलेलं आहे आणि ते सर्व महाराष्ट्रानं पाहिलेलं आहे. त्यामुळे जरांगे दोनशे अठ्ठ्याऐंशी सोडा, जरांगे एक सुद्धा विधानसभेची निवडणूक लढत नसतात. ते कुठल्या तरी पक्षाला, कुठल्या तरी आघाडीला पाठिंबा देऊन बाजूला होतील, हे माझं ऑब्झर्वेशन आहे.
समजा ते मैदानात उतरले, तुमचं काय?
हे बघा, जर जरांगे पाटील, माझं तर त्यांना उलट आव्हान आहे की जरांगे पाटलांनी दोनशे अठ्ठ्याऐंशी विधानसभा निवडणुकामध्ये त्यांनी ही भूमिका घेऊन निवडणुकीला उतरावं. कारण जरांगे पाटील हा सोशल रिफॉर्मर नाही, विचारवंत नाही किंवा या लोकशाहीचं तत्व मानणारा हा नेता नाही. त्याचं कारण असं, छत्रपती शिवरायांच्या प्रतिमेच्या समोर बसायचं आणि आईमाईचा उद्धार करणारी शिवराळ भाषा जरांगे पाटलांनी या महाराष्ट्रामध्ये केलेली आहे. एका बाजूला आम्ही शहाण्णव कुळी मराठी आहोत म्हणायचं आणि दुसऱ्या बाजूला आम्हाला मागासवर्गीयांच्या ओबीसी मधूनच आरक्षण पाहिजे म्हणायचं. ह्या दोन गोष्टी किती विरोधाभासी आहेत आणि किती हास्यास्पद आहेत या प्रश्नाचं उत्तर या महाराष्ट्रामधला ओबीसी आणि सुज्ञ मंडळी जरांगेच्या आंदोलनाला आणि जरांगेच्या दोनशे अठ्ठ्याऐंशी उमेदवारांना निश्चित विचारतील. आम्ही शहाण्णव कुळी मराठी आहोत, हा कुठं प्रश्न निवडणुका जिंकण्याचा असू शकतो का? इथं अनेक प्रश्न आहेत. लोकशाहीमध्ये निवडणुका लढल्या जातात, विचारावर लढल्या जातात, अनेक समस्यांवर लढल्या जातात, पण जाती अभिमानावरती निवडणुका लढवल्या जातात का, याचा प्रश्न जरांगेंना विचारला पाहिजे. त्यामुळे जरांगे दोनशे अठ्ठ्याऐंशी वगैरे सोडा, जरांगे एखादी दुसरी सुद्धा विधानसभा निवडणूक लढू शकत नाही.
Shard pawar असं म्हणाले की सर्वपक्षीय बैठक बोलवल्यानंतर यावर सगळं काही काहीतरी मार्ग निघेल असा पवार साहेबांनी पर्याय दिलेला आहे. तुम्हाला असं वाटतं का की यातून काहीतरी निघेल?
शरदचंद्रजी पवारांचं असं वक्तव्य म्हणजे हा टाइमपास आहे. शरदचंद्रजी पवार ओबीसी आरक्षणाकडे संवेदनशील भावनेनं पाहत नाहीत असा माझा आरोप आहे. शरदचंद्रजी पवार महाराष्ट्राचे जाणते नेते आहेत. गेल्या सात आठ महिन्यापासून या महाराष्ट्रामध्ये जी परिस्थिती उद्भवली त्यावेळी शरदचंद्रजी पवार पद्धतशीर पद्धतीनं शांतपणे, निमूटपणे त्यांनी बिहाइंड कर्टन मनोज जरांगे पाटील नावाच्या माणसाला उद्युक्त करण्याचा प्रयत्न केलेला आहे. शरदचंद्रजी पवार जर पुरोगामी नेते असतील तर त्यांनी इथल्या भटक्या विमुक्तांची त्यांनी भाषा बोलली असती, त्यांनी ओबीसींच्या सामाजिक मागासवर्गीयांच्या हक्क आणि अधिकाराविषयी ते बोलले असते. पण शरदचंद्रजी पवार मागच्या काही दिवसामध्ये मुख्यमंत्र्यांनी सर्व पक्षीय नेत्यांची बैठक बोलवली होती. शरदचंद्रजी पवार आणि त्यांचा अलायन्स त्या बैठकीला गेला नाही. या प्रश्नाचे उत्तर शरदचंद्रजी पवारांनी द्यावीत. आणि आता विधानसभेच्या निवडणुका तोंडावरती आलेल्या आहेत आणि मग सनसनाटी काहीतरी वक्तव्य करायचं आणि टाइमपास करायचा, अशा पद्धतीचं त्यांचं वर्तन गेल्या सात आठ.